चिन्मयची फुल ऑन ऍक्टिंग चालू आहे की त्याने आम्हाला बघितलंच नाहीये, जबकि आम्ही समोर समोर आहोत, समोर समोर. दोन तीन
आणि मुळात
काय
खूप आनंदी आहे. थोडा वेळ थांब, मी तिथे डान्स करून दाखवेन. I will show you my performance of my happiness.
तर हा ब्लॉग इकडेच कम्प्लीट झालेला आहे. पुन्हा भेटूया दहा मेला, जेव्हा मला सरप्राईज मिळेल. Till then see you, good bye.
नाही नाही नाही.
तर अक्षयला माहिती नाही आहे की आपण त्याच्यासाठी सरप्राईज प्लॅन करतोय. आणि Meteor Supernova Blue Meteor three fifty त्याच्यासाठी सायलीने सरप्राईज प्लॅन केलेली आहे आणि ती आता देणार. तर त्यासाठी वेगवेगळी कारणं करून त्यालाच सांगून की माझ्यासाठी सरप्राईज आहे आणि तो मला याचं सरप्राईज म्हणून देणार आहे आणि ॲट the end त्याला सरप्राईज मिळणार आहे आणि ते त्याला मिळणारच आहे आणि तुम्हालाही मिळेल. So stay tune.
मी फक्त इथे असते. बापरे.
सो फायनली आम्ही असं ठरवलंय की अक्षयला असं सांगायचं की चिन्मयसाठी सरप्राईज आहे, म्हणून आम्ही आईंना पण घेऊन चाललो.
छेडानगर.
आईंना आम्ही जनरली घेऊन चाललोय, पण आईंना बघून अक्षयला कन्फर्म होईल की चिन्मयसाठी सरप्राईज आहे, नाही तर आई कशाला येणार आहेत.
म्हणजे अजून वीस मिनिटात पोहोचाल ना? छे, मी नाही, मी मच्छी खात बसली असते.
आहे सरप्राईज ज्या माणसासाठी त्याच माणसाला आम्ही पाठवलंय चिन्मयला घ्यायला, चिन्मयला सरप्राईज देण्यासाठी. म्हणजे काय बोलणार?
गुगली पे गुगली रेस पार्ट टू
हां एक्झॅक्टली. तर आता आम्ही तसं काहीतरी प्लॅन केलं आहे ओव्हरऑल. अक्षय त्याला थोडं अक्षयने त्याला थोडा बिझी ठेवला आहे चिन्मयला. अक्षयला अजूनपर्यंत हेच वाटतंय की चिन्मयसाठी सरप्राईज आहे. तिकडे गेल्यानंतर त्याला कळणार आहे की एक्झॅक्टली काय आहे.
चिन्मयला गाडी घेतली आहे पतूने, ते त्याला सरप्राईज द्यायचंय. तर तू आधी ये, आपण आधीच आत जायचंय आणि मग अक्षय आणि चिन्मय नंतर येतील.
हा नाही ते काय ते
असा प्लॅन सेट आहे आपला. निघा पुढे, आम्ही येतो दोघं. काय हारच घ्यायचा ना फक्त आम्हाला, बाकी त्यांनी घेतलंय का सगळं मिठाई
हारच घ्यायचा.
हो
अं, ते बघ,
विठाई काय?
तेच उद्या त्याच्यासाठी सुट्टी घेतली आई चौदा मार्च
आई बोलले की तिकडे मंदिरात जाऊन ते लोक सगळेच देतात, नारळ नारळ पेढे वगैरे सगळेच देतात.
हा हा ठीक,
मग आता फक्त तिथून निघताना एक हार घालू.
ते कारण हेच काय म्हणतात दहा तारखेला तर हे नाही
हा ठीक आहे चल. नारळ वगैरे सगळंच मिळणार ना?
हा,
मिठाई मिठाई
पालखी,
मिठाई पण आई बोलले की तिथे
त्याच्यानंतर
घेतायत ना, घेतायत ना?
मंदिराच्या इथे मिळतात.
हा बस झालं बस झालं. वैसे भी बड़ा पार्टी चाहिए अभी तो जाओ तुम लोग जाओ.
चले तुम्ही तुम्ही वा पुढे, आम्ही येतो.
हा हा
All the best, all the best.
All the best.
आई आई आणि तू नको लपू, बाकी सगळ्यांना लपव.
आणि तिकडे आतमध्ये सगळ्यांनी लपवा.
कुठे लपवायचं ती जागा बघून ठेव.
तुम्ही तुम्ही ना तू तू असणारच आहे.
हा हा, आम्ही दोघी बाहेरच असू, त्यांना सगळ्यांना.
आई बाप्पा मम्मी पप्पा मयू बियू पण सगळे,
हा हा
चालेल.
मयूला पण लपव.
चलो. हे बंद कसं करायचं?
चला आता हार घेऊया आणि गाडीसाठी हार घेऊया, आपण पुढे जाऊया नंतर.
हा हार घ्यायला जाऊया. हा वाट बघता बघता सर सायलीचं सरप्राईज आलंय.
हां आता फायनली असं झालेलं आहे की
फायनली आम्ही ॲक्च्युली अक्षयच्या सरप्राईज इतका वेळ चाललेला आणि सडनली सायलीचं जे सरप्राईज आहे ते इकडे आलंय. सो आम्ही द्विधा मना पर परिस्थितीत आहोत की कोणाला थांबवायचंय. सायलीला तर मी थांबवलंय की अक्षयला फोन नको करू, मी करते मी करते. सो फायनली ते दाखव ना, ते जे गाडी आहे तो आलेला आहे.
आता सायलीचा फ्रीज जो आहे तो आलेला आहे या टेम्पोमध्ये. इथे जर तुम्हाला एक टेम्पो दिसत असेल, हा बघा इथे इथे, हा इथे इथे, हा <laughs> एक्झॅक्टली रिपोर्टर सारखे आम्ही असे लपून लपून व्हिडिओ काढत आहोत.
आम्ही खूप या रिपोर्टर सारखे लपून लपून व्हिडिओ काढतो.
आणि तिकडेच आता त्यांचा फ्रीज आलेला आहे. त्या फ्रीजची डिलिव्हरी घेऊन तो घरी घेऊन जाणार. म्हणजे कसं, सायली रिटर्न आल्यानंतर सायलीसाठी सरप्राईज. सो येस, चला आता बघूया काय कसा सीन आहे. इथे आमची जी पळापळ होते आहे अक्षय आणि सायली, आम्ही हे वसूल करणार आहोत.
हो, बिग टाइम बिग टाइम.
<laughs> हळू केक केक केकचा चोंदा मंदा. ए लुप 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 लुप.
कोण दिसलं नक्की?
अक्षय आणि तो हा चिन्मय.
तिकडे काय करायला गेली?
अरे तिकडे तो गेट ओपन करत आहेत ना, तो ओपनच करत नव्हता. तो बघतो गेटला लॉक आहे ना, हा, मग तो तिकडे वॉचमॅनला बोलवायला गेलाय.
अच्छा, Sayali, you have to wait. चिन्मयची full on acting चालू आहे की त्याने आम्हाला बघितलंच नाहीये, जबकि आम्ही समोर समोर आहोत, समोर समोर दोन तीनदा दिसलोय.
आणि मुळात आणि मुळात ज्या म्हणजे जे दोघं समोर आहेत.
मुळात दोघांनाही माहिती आम्ही इकडे आहोत आणि दोघांना असं वाटतं दुसऱ्याला नाही दिसलं पाहिजे, मग आम्ही लपलोय.
<laughs> सो असं काहीतरी आहे. आता बघू,
बहुत सारा प्लॅनिंग चालू आहे,
खूप सगळं वसूल करणार आहोत आम्ही.
making the plan as we go.
Exactly correct. एक वर्षापूर्वी पण अशीच आमची धावपळ होती, आता पण होत आहे. बघा काय त्या संध्याकाळी.
हा चल ना चल ना, जाऊ तिथे आपण व्हिडिओ कॉल करूया भावाला.
तर अक्षयला जस्ट मेसेज केलेला आहे आम्ही. आता तो ग्राउंड फ्लोअरला आलाय.
अरे व्हिडिओ कॉल चालू तर करू दे.
एक मिनिट, गेला video call video call video call. तर अक्षय आणि अक्षय चिन्मयला घेऊन निघत आहे आता. तो ग्राउंड फ्लोअरला जस्ट पोहोचला होता. आम्ही इकडे ऑटोमध्ये थांबलो आहोत, तो वेट करतोय. मग जसं काही करायला आम्ही फॉलो करू ऑटोवरती. I mean तो बाईकवरती, आम्ही ऑटोमध्ये. तुम्ही वा पुढे, मी येतो. आता मी पण इकडेच आहे, एल आय सीलाच आहे. एल I C नाही आपलं व्यंकटेशला आहे मी आता. ठीक आहे, तर तिकडून मग आता येतो मग थोड्या वेळात लगेच. तुम्ही वा पुढे, एक पाच मिनिटात पोहोचतो मी. आणि आता ना मी इकडे आहे, तरुण तो आपण तिकडून निघालो ना की सर्व्हिस रोडला राईट मारतो, बरोबर?
चायनीज वाला आहे, चायनीज वाला.
चायनीज वाले नाही का आपण रात्री चायनीज खातो, तर तिथेच आम्ही आहोत एका ऑटोमध्ये. एक ऑटो उभी आहे, त्या ऑटोमध्ये आम्ही आहोत.
तू निघ सरळ.
ठीक आहे, तर हळूहळू जा आणि service road to service road घ्या का गाडी.
म्हटलं service road to service road घे गाडी. म्हटलं आलो आम्ही अं, नितीनला पोहोचू आम्ही एका घड्यातल्या तीस सेकंदामध्ये आम्ही नितीनला पोहोचू आणि एका मिनिटात आम्ही कोरमच्या समोर पोहोचू. ठीक आहे.
तो तिकडे कधी पोचला?
काय माहिती कुठून गेला तो, दिसलाच नाही आम्हाला. ठीक आहे चालेल, चल आम्ही आलो. हा हा तू हवं तर असंच फोनवरती काहीतरी टाइमपास करत राहतो का? फोनवरती? हा फोनवरती टाइमपास करत राहतो काहीतरी. हे आम्ही आहोत, ठीक आहे, इनोवाच्या मागे आहोत आम्ही. ठीक आहे, एक व्हाईट कलरची इनोवा चालली आहे पुढे, त्याच्या मागेच आहोत आम्ही, परफेक्ट मागे. अरे ती व्हाईट कलरची इनोवा थांबली शेट. एक येलो कलरचा टेम्पो असतो ना, छोटा हत्ती टेम्पो, त्याच्या मागे आहोत आम्ही.
तो कुठे एक्झॅक्ट?
ठीक आहे, सो एक काम कर, तुम्ही निघायला सुरुवात करा. आता आम्ही कोरमच्या समोर आलेलो आहे. निघायला सुरुवात कर, निघायला सुरुवात कर, निघायला सुरुवात कर. हा तू दिसतोच वाटतं आम्हाला.
स्लो स्लो चालव.
लप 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 लप.
कुठे येतो, राईटला लेफ्टला?
हा ते लोक राईट साईडला
आपल्या मागे कुठे आहे?
ते ते दिसत नाही आईच्या खाते.
तर आज आपण जात आहोत मीटिओर सिक्स फिफ्टीच्या टेस्ट राईडला. आता रॉयल एनफिल्डच्या ठाण्याच्या शोरूममध्ये आपण त्याची टेस्ट राईड घेतोय. मिस्टर अक्षय खोले, आपल्या महाराष्ट्रीयन रायडरचे ठाणे ठाणेकर बंधू. तर आम्ही ठाणेकर बंधू. तर महाराष्ट्रीयन चॅनल थ्रू अजून एक ब्लॉग, बरेच दिवस व्हिडिओ आला नाही काही, म्हणून आता हा सिक्स फिफ्टीने मीटिओर सिक्स फिफ्टीने आपण याची सुरुवात करत आहोत. सो काय मत आहे तुमचं?
सिक्स फिफ्टीची राईड घ्यायची आहे, बेस्ट असणार आहे, नक्कीच आवडेल. पण थ्री फिफ्टी आणि सिक्स फिफ्टीमध्ये कन्फ्युजन आहे, तर प्लीज हेल्प it out.
एक मिनिट हा काका, गाडी एक मिनिट थांबवा होते इथे, एक मिनिट थांबवा. चला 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 चला.
चला चला चला.
आला होता.
हा
अरे त्याचा मला परवाच फोन आला होता, पण मी खरं काल प्लॅन करत होतो, पण काल ह्या गडबडीत राहिलो.
ओके ओके.
हा. <laughs>
तो अशा प्रकारे वा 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 वा.
हो, नाईस, स्मार्ट वन. माझ्या नवऱ्यासारखा हुशार कोण नाही. हा सोड.
आपल्या ठाण्यात मीटिओर सिक्स फिफ्टीचं टेस्ट राईड सेशन सुरू झालेलं आहे. जर तुम्हालाही रजिस्टर करायचं असेल तर देव कॉर्पोरा कॅडबरी जंक्शनच्या इथे टेस्ट राईडचे ऑप्शन्स मिळतील. फॉर्म फिलअप करा आणि तुमची टेस्ट राईड आजच बुक करा.
कुठे
यांना क्रॉस नका करू आता, यांना क्रॉस करू नका, यांना सरप्राईज यांना यांना क्रॉस नका करू. हे लोक चाललेत ना, यांना क्रॉस नका करू, यांच्या मागे
आम्ही लास्ट टाइम बघून आलेलो, बट मिळालं नाही टेस्ट राईड करायला, कारण की त्यांच्याकडे तेव्हा मॉडेल अवेलेबल नव्हतं, फक्त शोरूम मॉडेल अवेलेबल होतं, सो डिस्प्ले अवेलेबल होता, डिस्प्ले पीस अवेलेबल होता.
डिस्प्ले अवेलेबल होता.
सो आज आम्ही राईड करायला जात आहोत, टेस्ट राईड घेऊ आणि लवकरच हा पुढचं. तर हा आहे, हे आहे देव कॉर्पोरेटची कॉर्पोरेट बिल्डिंग आणि हे आम्ही आमच्या होंडा ॲक्टिवावर चाललेलो आहोत टेस्ट राईड घ्यायला. And this is the Enfield showroom. Is बाहेर कुठे लावलं यांचं मॉडेल?
गेली पण असेल राईट.
See, this is the Royal Enfield showroom आणि आज आपण आलेलो आहोत सिक्स फिफ्टीची रायडिंग टेस्ट घ्यायला भर दुपारी. अँड बरेच दिवस आमचा प्लॅन होता की आज आपले महाराष्ट्रीयन रायडर दापोलीला आहेत, सो त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या प्रित्यर्थ नाही, त्यांच्यासाठी आम्ही
हे आले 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 आलो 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 शोरूमच्या आतमध्ये.
Congrats.
काय
You on the reel now. Thank you.
So finally successful. कसं वाटतंय? भारी वाटतंय. अश्रू आले आहेत आता, अश्रू आले आहेत डोळ्यात.
इकडे थांबा ना.
कुठली गाडी असेल गेस करावी आपण.
Congrats. Thank you.
नाही. You are very good actor.
वाटलं.
नाही नाही.
फायनली सरप्राईज दिला.
Finally. Thank you.
दिली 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 तुझीच आहे ती.
ही फायनली तुझीच आहे.
वाव, मला हवी होती.
कसं वाटलं सरप्राईज? उडगे येत होते. झाला ब्लॉग कम्प्लीट.
नाही, कंप्लीट आता होईल.
हे घ्या हार, घाला आपल्या गाडीला.
तुमच्या दुसऱ्या बायकोला.
तिसऱ्या.
तिसऱ्या.
बिफोर आणि आफ्टरचा व्हिडिओ बाकी आहे.
या ना, या सगळ्यांनी, या सगळ्यांनी या. चालते चप्पल बिप्पल सगळं.
काहीतरी सीन झाला रे शर्मा, वरी झाला वाटतं.
हा,
थांब तुला थोडं करतो.
तर आता प्रतिक्रिया कळवा तुमच्या.
खूप आनंदी आहे. थोडा वेळ थांब, मी तिथे डान्स करून दाखवेन. I will show you my performance of my happiness. Broader picture, broader picture.
कसं म्हणा?
सो सरप्राईज मिळालं म्हणजे.
येस, किंचित किंचित किंचित, पण ठीक आहे. मला हंड्रेड पर्सेंट नव्हतं, मी एक टक्का, नाईन्टी नाईन पर्सेंट हे सरप्राईजच आहे माझ्यासाठी.
एक
बस बाईकवर ही घे.
बाईकवर बस, फील घे.
ए काढ रे चिन्मय, काढ नाही काहीतरी सीन झाला.
हा मी करतोय म्हणून म्हणून मी तो व्लॉग पुल आउट केला की आशूसाठी आम्ही व्लॉग काढतोय. कर ऑन.
बसलं अजून छान आहे.
कसं फील होत आहे?
मला त्याच्या आतल्या भावना येतात.
चला राईड, चला राईड, पळत पळत राईड.
तर हा व्लॉग इकडेच कंप्लीट झालेला आहे. पुन्हा भेटूया दहा मेला जेव्हा मला सरप्राईज मिळेल. Till then see you, good bye.
नाही नाही नाही.
Hashtag Saksh. Congratulations,
Thank you.
Happy anniversary.
happy anniversary. अरे पहिलं गाडीला बरं व्हिडिओ आहे आपल्याकडे, व्हिडिओ आहे.
ते पण आलेलं. अगदी वेळेत आले, वेळेत, अगदी वेळेत आले.
तुम्ही आधीचं बिहाइंड शूट केलं का की मागे काय तयारी चालू होती वगैरे? गपचूप गपचूप.
मग कसं वाटतंय?
आम्ही डान्स करत होतो.
चला दापोली, चला चला दापोली.
या राजे, माझा माझा ऑन आहे. अह स्वॅग. आता आपण सॅलड खाणार.
आता मी बॉर्नविटा पिऊ शकते. भैया, आम्हाला सांगितलं केक बनवणार आणि बॉर्नविटासाठी आणलाय. काय रे?
स्पेशल केक फ्रॉस्टिंग वॉस्टिंग होत.
ते ठेव इकडे.
Buy one get two free surprises. कळलं का?
आत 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 बसून बघ जरा, आत बसून बघ तुझ्या साईजचा आहे का.
पंधरा मिनिटं लावत होते ते.
पेपर पेपर ठेवून द्या आतमध्ये.
आता त्यांना आपण बघत होतो तो.
हे पेपर ठेवा.